तुझे भूल जाना जाना मुमकिन नहीं.
2025 गेलं असंच, नवीन वर्षाला तर सुधारणार का नाही?
सुधारणार ग, आज आता ताबडतोब सुधारलो.
कसं सुधारणार सांगा बघू.
नवीन सालाला नवीन ध्येय.
म्हणजे?
उद्यापासून मटका बंद, दारू बंद, जुगार बंद, सगळंच बंद.
देवा, खरं?
खरंच.
सूर्य इकडचं तिकडं उगेल, पण तुम्ही काय सुधारणार नाही.
सुधारणार मी, यावर्षी सुधारणार. सोनं, नाणं, घर, गाडी, बंगला सगळंच घेणार.
तुम्हाला पगार किती आहे?
मला पगार 15,000.
तुम्हाला पगार आहे 15,000, स्वप्न बघता 15 लाख असल्यासारखं.
अरे बंद कर तुझा बडबड, डिमोटिवेट करू नको मला.
डिमोटिवेट, वा इंग्लिश.
आता इंग्लिश पण बोलू नको का?
बात तो सही है.
आता तुला मी फक्त इंग्लिश मध्येच बोलणार, तुला काय सगळ्यांना इंग्लिश मध्येच बोलणार, because I am a civil engineer.
चहावाला engineer.
काय काय म्हणली?
काय नाही हो, तुम्ही सुधरत नसाल तर चालले मी माझ्या आईच्या घरी.
असं बोलू नको ग. मी 2026 ला नाही सुधारलो ना, मग जा जा, तुला कुठे जायचंय.
ठीक आहे, बघू किती सुधारता, मी पण बघतेच.
चल, मी निघू का? आता मला कामाला उशीर होत आहे. उगं डोकं खाऊ नको माझं.
जा, टेबलवर डब्बा ठेवलाय, घेऊन जावा जाताना.